दरवर्षी ईदच्या निमित्ताने एखादा चित्रपट प्रदर्शित करण्याची सलमान खानच्या स्टाईलची सर्वत्र चर्चा असते. सलमान खानच्या हटके swagmule प्रेक्षक हा चित्रपट पाहायला जातात. सलमान खान नेहमीच फॅमिली फ्रेंडली चित्रपट प्रेक्षकांसाठी घेऊन येत असतो. या चित्रपटामध्ये देखील सलमानने फॅमिली मास ओरिएंटेड चित्रपट आणण्याचा प्रयत्न केलाय. सुरुवातीच्या अंदाजानुसार सिकंदरने पहिल्याच दिवशी सर्व भाषांमध्ये सुमारे 26 कोटी रुपयांची कमाई केली असली तरी या चित्रपटाला प्रेक्षकांकडून रेटिंग खूप कमी देण्यात आले आहे. आता या चित्रपटाची नेमकी कथा काय, चित्रपटामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक अशा कोणत्या गोष्टी आहेत ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहत आहात आपलं आवडतं news portal time Maharashtra. AR Murugadoss दिग्दर्शित सलमान खानची मुख्य भूमिका असलेला sikandar ईदच्या एक दिवस आधी म्हणजेच 30 मार्च रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. साजिद नाडियाडवाला निर्मित या ॲक्शनने भरलेल्या चित्रपटात रश्मिका मंदाना, काजल अग्रवाल, सत्यराज, शर्मन जोशी यांच्याही प्रमुख भूमिका आहेत. 2023 मध्ये टायगर 3 नंतर सलमानचा पहिलाच हा मोठा चित्रपट आहे जो चाहत्यांसाठी अधिक खास आहे. sikandar हा सलमान खानचा दिग्दर्शक AR Murugadoss यांच्या सोबतचा पहिलाच चित्रपट आहे. या चित्रपटात सलमान त्याच्या सिग्नेचर ॲक्शन अवतारात दिसणार आहे. सलमान खान गेल्या 8 वर्षांपासून सतत फ्लॉप सिनेमे देताना दिसत आहे. 2017 मध्ये प्रदर्शित झालेला त्याचा टायगर जिंदा है हा सलमानचा शेवटचा हिट झालेला सिनेमा होता. त्यानंतर त्याने सतत फ्लॉप सिनेमे दिले आहेत. सर्वजण सलमानच्या एखाद्या हिट सिनेमाची वाट पाहत असतानाच चाहत्यांना sikandar या सिनेमाकडून खूप अपेक्षा होत्या, परंतु आत्ताची स्थिती पाहता चित्रपट फ्लॉप होण्याची शक्यता आहे. sikandar चित्रपटात संजय राजकोट उर्फ sikandar salman खानची कथा दाखवण्यात आली आहे. एक दिवस sikandar हा राज्यमंत्री प्रधान सत्यराज यांचा मुलगा अर्जुन प्रधान प्रतीक बब्बर यांच्याशी भांडतो. दुसऱ्याच दिवशी प्रधान सिकंदरला अटक करण्यासाठी त्याच्या घरी इन्स्पेक्टर प्रकाश म्हणजेच किशोरला पाठवतो. प्रकाशला जेव्हा राजकोटमध्ये सिकंदरला अटक करण्यासाठी पोहोचतो तेव्हा तेथील लोकांचे सिकंदरवर किती प्रेम आहे हे कळते. तसेच सिकंदरची पत्नी साईश्री राजकोट म्हणजेच रश्मिका मंदाना तिच्या पतीला कसा पाठिंबा देते हे देखील कळते. सिकंदरचा जीव वाचवताना साईश्रीला तिचा जीव गमवावा लागतो. नंतर सिकंदरला कळते की त्याच्या पत्नीने तिच्या मृत्यूनंतर तिचे अवयव दान करण्याचे वचन दिले आहे. पत्नीच्या प्रेमापोटी तो डॉक्टरांच्या मदतीने साईश्रीचे अवयव दान केलेल्या तिघांची माहिती मिळवतो आणि तो त्या तिघांना प्रत्यक्ष भेटण्याचा निर्णय घेतो. संजय त्या तिघांना भेटायला जातो तेव्हा त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या सगळ्यामागे प्रधान आणि त्याच्या मुलाचा हात असतो. आता प्रधान नेमका काय करतो, सलमान या सगळ्याला कसा सामोरा जातो हे सिनेमा पाहिल्यानंतरच कळेल. चित्रपटामध्ये कॉमेडी सीन देखील दाखवले गेले आहेत, ते देखील तुम्हाला या चित्रपटाच्या दरम्यान पाहायला मिळेल.
Sikandar सिनेमात सलमान खानने केलेला अभिनय हा फार चांगला नाही. पत्नीच्या अचानक निधनानंतर पतीला जो धक्का बसतो आणि मानसिकदृष्ट्या तो खचलेला असतो हे दाखवण्यासाठी सलमानला अपयश आले आहे. तसेच ॲक्शन सीन्समध्ये सलमान दरवेळी उत्सुक असतो. या सिनेमामध्ये ॲक्शन सीन्समध्येही सलमानची ऊर्जा पाहायला मिळाली नाही. रश्मिकाने सिकंदरच्या पत्नीची भूमिका उत्तमरित्या साकारली आहे, पण जेव्हा जेव्हा सलमान आणि रश्मिकाच्या केमिस्ट्रीचा भाग येतो तेव्हा त्या दोघांमध्ये केमिस्ट्रीचा अभाव दिसतो. प्रतीक बब्बरने साकारलेली भूमिका ठीकठाक आहे. मुंबईतील टॅक्सी ड्रायव्हरच्या भूमिकेत जतीन सरना दिसत आहेत. त्याने एकट्याने प्रेक्षकांना विनोदाने खुर्चीत खिळवून ठेवल्याचे स्पष्ट होत आहे. हा चित्रपट सलमान खान ओरिएंटेड असल्याचे जास्त दिसतंय. चित्रपट पाहताना स्टोरी लाईन थोडी स्लो आहे असे दिसते. जे पण सीन तुम्ही करता ते कन्व्हिन्सिंग वाटत नाही. चित्रपट तुम्ही बारकाईने पाहिला तर चित्रपटात ॲक्शन सीनला कॅमेरा जास्त आणि सलमानची मुवमेंट कमी होताना दिसते. तसेच सलमान खान आणि रश्मिकाची केमिस्ट्री चित्रपटात अजिबातच दिसत नाही. मूवीची लेंथ 2.5 तास आहे. चित्रपटात थोडीफार कॉमेडी आहे, पण त्यात अजिबात हसायला येत नाही. सत्यराज सरांचं कॅरेक्टर एवढं काही दमदार वाटत नाही. ज्या ताकदीने ते कॅरेक्टर हवं होतं तसं नाहीये. असं वाटतं त्यांना फक्त एक कॅमिओ रोल दिलाय. ते कॅमेरा समोर येणार, ॲग्रेशन दाखवणार आणि जाणार, ते पण फोर्सफुली. हिरो येतो, विलनला मारतो, विलनचा रोल संपतो. असो, एकंदरीतच संपूर्ण चित्रपट सलमान खान ओरिएंटेड वाटतो की ना की त्यात कॅरेक्टर स्टोरी लाईन ओरिएंटेड आहे. चित्रपटातील गाणी देखील तितकीशी चांगली नाहीत. गाण्यांचा चित्रपटाशी काहीही ताळमेळ नाही. चित्रपटाच्या स्टोरीबद्दल बोलायचं झालं तर स्टोरी चांगली होती. Woman empowerment, organ donation concept चांगली आहे. AR Murugadoss यांचं दिग्दर्शन चांगलं आहे. ओव्हरऑल या चित्रपटाला मी 5 out of 2.5 star देईल. तुम्हाला या चित्रपटाबद्दल काय वाटतं? हा चित्रपट प्रेक्षकांना भुरळ घालेल का पुन्हा एकदा फ्लॉप चित्रपटांमध्ये याची गिनती होईल, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच या sikandar चित्रपटाचा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.